हॅलो, नमस्कार. ड्रीम ड्रेसर्स या मराठी YouTube चॅनलवर मी पूजा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग अँड Stitching बघितलेलं होतं. तर त्यात मी बॅक पार्ट दाखवला नव्हता, कारण की व्हिडिओ मोठा होईल म्हणून. तर मग आज आपण त्याचा बॅक पार्ट कटिंग करणार आहोत. मग आजची डिझाईन कशी असेल ती आपण कटिंग मध्ये बघूया. आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. हे आपण त्या दिवशी अस्तर कट करून घेतलं होतं. आता हा जो उरलेला भाग आहे काट माझा, त्यातून मी तुम्हाला एक पॅटर्न दाखवते. सगळ्यात पहिला अस्तरवर आपण नेक, तुम्हाला जर कॅनव्हास यूज करायचा असेल आणि कॅनव्हास यूज करून नेक लाईन कशा बनवतात ते जर बघायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. नेक्स्ट कटिंग मध्ये मी तुम्हाला ब्लाऊजला कॅनव्हास कसा जॉईंट करतात ते पण दाखवेन. आता याला मी कॅनव्हास यूज करत नाहीये, सिंपल बनवणार आहे हा. तर सगळ्यात पहिला गळा रुंदीचं माप घालून घेते 3.5, गळा खोली ठेवते 3, गळ्याचा आकार देऊन घेतलाय. आता खालची पट्टी मला 3.5 इंचाची पाहिजे, 3 इंचाची पाहिजे, त्यामुळे मी इथे 3.5 इंच घेणार. इथे 3.5 घेतलेला आपण, त्यामुळे मी इथे पण 3.5 इंच गळा रुंदी घेते. तुम्हाला जास्त हवं तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता, मला जास्त ब्रॉड नको आहे त्यामुळे मी इथे 3.5 घेते. इथे मी पाव इंचाचं अंतर ठेवणार, पाव ते अर्धा इंचापर्यंत तुम्ही इथे अंतर ठेवू शकता. त्यानंतर इथून पण मी 3.5 इंच घेते आणि हा बॉक्स तयार करून घेते. आता जे पण तुम्हाला काही पॅटर्न बनवायचे ते या बॉक्समध्ये बनवायचे आहे. तर आता आपण स्टार्ट करूया पॅटर्नसाठी. तर आता आपण शेप देऊया. तर असा शेप मी देऊन घेतला. आता हाच शेप मी पाठीमागे छापून घेते. हे थोडंसं अजून कर्व करते नीट. हाच शेप मी पाठी छापून घेते. यामध्ये आपल्याला थोडासा गॅप सोडायचा आहे नॉटसाठी.
आता इथे बघा, हा जो भाग आहे ना, यात आपला हा काट येईल. हा जो काट आहे हा इथे येईल आणि हा एवढा शेप आपला दिसून येईल. हा गळ्याचा पण आकार मी इथे छापून घेते, इथे आला नाहीये, मी पुन्हा एकदा छापून घेते. आता हे जे इथे थोडासा गॅप ठेवायचा आपल्याला. आता आपण स्टिच कसं करणार बघा, इथून असं स्टिच करणार आणि याला इथून असं स्टिच करणार. मी आधी दोन तुकडे करून घेत नाहीये, पहिला मी पूर्ण स्टिच करते, त्याच्यानंतर मी दोन तुकडे करून घेईन. ह्याचे आपल्याला समान दोन भाग होणार, कारण आपल्याला इथपर्यंत स्टिच करायचं आणि हे सगळं कापून टाकायचं, त्यामुळे ह्याचे समान दोन भाग होणार आहेत. ओके, तर आता मी ही स्टिच करून घेते. मग त्याच्यासाठी मी काय करणार, तर ही आपलं मेन फॅब्रिक आहे, मेन फॅब्रिकची ही चांगली बाजू आहे, चांगल्या बाजूला मी अस्तर ठेवणार आहे. आता समजा तुम्हाला कॅनव्हास घालायचा असेल तर तुम्ही कॅनव्हासवर हे सगळं ड्रॉइंग करून घ्यायचं आहे. हा जो नेक लाईन आहे कॅनव्हासवर करून घ्यायची आणि अस्तरवर तुम्ही कॅनव्हास ठेवू शकता. ओके, आता मी इथे हे ठेवून घेतलंय, ह्याला मी पिन्स लावून घेते. आता ह्याला मी पिन्स लावून घेते. आता बघा आपल्याला स्टिच करायचं आहे कसं, मी पुन्हा सांगते. इथून स्टार्ट करायचं आहे, ह्या पॉइंटला थांबायचं आहे आणि हा इथून इथपर्यंत स्टिच करून घ्यायचं आहे आपल्याला. इथून पण सरळ स्टिच करून घ्या, म्हणजे आपली कंबर पण फिनिशिंग होऊन जाईल, कंबरपट्टी लावावी लागणार नाही. आणि ह्या साईडने इथून जायचं आहे आणि इथून पण सरळ स्टिच करून टाका. ओके, आता मी स्टिच करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
हे बघा, अशा प्रकारे मी इथे फिनिशिंगने एकदम शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण हे कट करूया. कट करायचे सगळ्यात आधी मी तुम्हाला एक पॉइंट सांगते. हे मोजून घ्यायचे बरं परफेक्ट किती आहे ते. हे बरोबर माझं 18.5 आहे. आता जेव्हा मी हा पार्ट लावेन तेव्हा बरोबर 18.5च यायला पाहिजे. ओके, आता आपण कट करूया. सगळ्यात पहिला मी हा राऊंड नेक कट करून घेते. त्यानंतर इथे मी थोडीशी गॅप सोडली आहे ना, यातूनच हा शेप कट करून घेते. पूर्ण खालीपर्यंत आपल्याला कापायचं आहे, म्हणजे हा एक सेपरेट होईल आणि हा एक सेपरेट होईल. अशा प्रकारे हे दोन भाग आपले तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला नॉच मारून घेऊया. हे कॉर्नर्स जे आहेत ह्याला नॉच एकदम व्यवस्थितपणे मारायचं आहे. ह्या ब्लाऊजचं पूर्ण फिनिशिंग बॅगचं आहे ना तुमचं ह्या कॉर्नर्सवर आहे, त्यामुळे ह्या कॉर्नर्सला व्यवस्थितपणे फिनिशिंग करून घ्या. जर तुम्ही नीट नॉच मारला तरच तुमचं फिनिशिंग चांगलं येणार आहे इथे. आता ह्याला पलटवून घ्यायचं आहे आणि दाब शिलाई मारून घ्यायची आहे. आधी पलटवून घेऊया. हे बघा, प्रत्येक कॉर्नर नीट पलटवून घ्यायचं आहे फिनिशिंगने एकदम.
हे बघा, मी असं पलटवून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं कापड आत बाहेर होत आहे ना, ते शिवताना आपण नीट काढून हा असा पॅटर्न तयार करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी दाब शिलाई मारून घेतलेली आहे, पूर्ण फिनिशिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे काट लावायचा आहे. मग काट लावण्यासाठी बघा काय करायचंय आपल्याला. सगळ्यात पहिलं ना, हा जो मेन पॉइंट आहे इथपर्यंत जास्त ओपन आहे ना, मग इथून 1 इंच बाहेर सोडायचं, हे नीट ठेवायचं आधी. म्हणजे इथे आपलं 18.5 आलेलं ना, ते 18.5 माप घेऊन असं नीट ठेवायचं. आता इथे 18.5 आहे आणि आता मोजून घ्यायचं की आपल्याला किती लागणार. तर इथे 1 इंच आणि इथे 1 इंच म्हणजे 9 इंच आपल्याला पट्टी लागणार 9 इंचाची. आणि रुंदीला किती लागणार तर हे बघा, हे 3 इंच आहे ना, मग अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं शिलाई मार्जिनसाठी, म्हणजे 3 बाय 9 ची आपल्याला पट्टी काढायची आहे. आता हे समजा तुमचं असं हलत वगैरे असेल, तुम्हाला जमत नसेल तर दुसरी मेथड सांगते. ही पट्टी आपली टोटल कितीची होती तर 6.5ची. मग इथून 1 इंच एक्स्ट्रा सोडायचंय आणि इथून 1 इंच एक्स्ट्रा सोडायचंय, म्हणजे टोटल आपल्याला 9 इंच घ्यायचंय. हे माप तर तुमचं चुकणार नाही ना, बरोबरच येणार. म्हणून हे 9 इंच आणि ही पट्टी मोजायची 3.5ची, म्हणजे 3.5 बाय 9 इंच. आता त्यात मार्जिन ऍड नव्हतं, यात मार्जिन ऍड आहे आधीच, त्यामुळे ह्यात पुन्हा अर्धा इंच ऍड नाही करायचं आहे. हे 3.5 जेवढं आहे तेवढंच ठेवायचं आहे आणि हे 9 इंच ठेवायचं आहे. ओके, तर मी 3.5 बाय 9 ची अस्तरची एक पट्टी काढून घेते. हा जो भाग आहे यातूनच मी पट्टी काढून घेते, उरलेला भाग. 3.5 इंच आपल्याला रुंदीला पाहिजे, त्यामुळे मी इथे 1.75 इंचाची फोल्ड मध्ये रुंदी घेते आणि इथून 9 इंच, थोडंसं एक्स्ट्राच घेते मी, मोठा झाला तरी चालेल मला काट, त्यामुळे मी थोडंसं एक्स्ट्रा घेते. तुम्ही जेवढा बॉर्डर आहे तेवढा पण यूज करू शकता.
तर हा असा इथे तुमचा येईल तयार होऊन. तुम्हाला हा छोटा पाहिजे असेल तर तुम्ही छोटा पण करू शकता. ओके, तर आता मी हा याच्या हे जे मेन फॅब्रिकचा काट आहे याच्यावर मी हा ठेवणार आहे आणि मी दोन्ही साईडने स्टिच करणार. हे मी पहिला ओपनच ठेवणार आहे, दोन्ही साईडने पहिला मी स्टिच करून घेणार आहे. आता मी स्टिच करून घेते. अशा प्रकारे मी ही पट्टी स्टिच करून घेतली आहे. आता मी हिला पलटवून घेते. ही पट्टी मी पलटवून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, दोन्ही साईडने आधी तर दाब शिलाई मारायचीच आहे, पण त्याआधी हे ना थोडंसं असं आत घालून, तुमच्याकडे जर ओव्हरलॅप मशीन असेल ना तर तुम्ही इथे ओव्हरलॅप करून टाका, किंवा झिगझॅगची बीडिंग मशीन असेल तर झिगझॅग मारून टाका, म्हणजे धागे येणार नाही. जर कोणाकडे नसेल तर हे बघा, हे जरासं असं आत घाला आणि इथे असं स्टिच करून टाका, म्हणजे फिक्स बसून जाईल आणि तुमचे धागे येणार नाहीत. मी दाखवते तुम्हाला शिलाई मारून बघा. हे असं आत घालून व्यवस्थित प्लॅकेट बनवून इथे स्टिच करून टाकायचं आहे याला. इथूनच मी दाब शिलाई मारून घेते. आता या साईडला आलात की ही पण बाजू तुम्हाला सेम तिकडे जसं फोल्ड केलात ना तशीच फोल्ड करून घ्यायची आहे. वरून पण मी दाब शिलाई मारून घेते. तर माझा हा मध्ये लावायचा बेल्ट मी रेडी करून घेतला आहे. आता हा स्टिच कसा करायचा ते बघा. याचा पहिला मध्य काढून घ्यायचा. मी फ्रंट साईडने काढते त्यामुळे एकदम छोटेसे मार्क करते, ना तर ते पूर्ण दिसून येईल. एकदम छोटेसे मार्क केलेत मी इथे. हा बघा, तुम्हाला दाखवण्यासाठी थोडं डार्क करते. आता हे याच्यावर ठेवायचे, अशा पद्धतीने ठेवायचे की हे पूर्ण 18 यायला पाहिजे. आता कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या ते बघा. फर्स्ट म्हणजे हे आपलं 18.5 आलेलं ते 18.5च यायला पाहिजे.
तर हे 18.5 आता मी घेतलेलं आहे इथे, हे बघा हे 18.5 यायला पाहिजे. त्यानंतर अजून एक गोष्ट मोजायची, ती म्हणजे इथून हे मध्यापर्यंत माप किती आलंय, 3.25 आलंय आणि हे किती आलंय, 3.5 आलंय. म्हणजे हे थोडंसं या साईडला सरकवून घ्यायचंय, हे माप बरोबर यायला पाहिजे. 3.5ला 1 पॉइंट कमी, इथे पण 3.5ला 1 पॉइंट कमी. आता हे परफेक्ट आहे. मी इथे पिन लावून घेते. इथे पण मी 3.5ला 1 पॉइंट कमी घेणार आणि पिन लावून घेणार, म्हणजे हा इथे यायला पाहिजे. इथे आता मी हा जॉईन करून घेतला अशा प्रकारे. हे बघा इथे बरोबर 3.5ला 1 पॉइंट कमी आलाय, या साईडने पण 3.5ला 1 पॉइंट कमी आलाय, इथे 3.5ला 1 पॉइंट जास्त आलाय आणि इथे पण 3.5ला 1 पॉइंट आणि इथे 3.5 आलाय. 1 पॉइंटचं अंतर आहे, फक्त 1 पॉइंटचा फरक आहे, एवढं तर चालतं. आता काय करायचंय तर हे बघा इथून असं स्टिच करून घ्यायचंय, इथून इथे आणि इथून इथे, बस एवढंच स्टिच करून घ्यायचंय आपल्याला. हा एवढा भाग स्टिच करून घ्यायचा आहे. हा बघा हा आपला ब्लाऊजचा फायनल लुक आहे. आता ह्यात एक गोष्ट राहिली आहे, ती म्हणजे टक्स मारायचे. मग ह्या अशा पॅटर्नच्या वेळी टक्स कसे मारतात ते बघा. पहिला तर मी फोल्ड करून घेते, इथे फोल्ड करून घेतलं मी. आता मी 2 इंच आपलं शिलाई मार्जिन सोडणार. आपण शिलाई मार्जिन किती सोडतो, 2 इंच. मग इथे बरोबर फोल्ड करून घेणार, 2 इंच शिलाई मार्जिन सोडणार आणि इथून 1 इंचापर्यंत घ्या, 1 किंवा 1.5 इंचापर्यंत घ्या. आता रेग्युलरचा आपला टक्स कसा येतो तर 7चा मध्य करतो आणि 3.5 इथे येतो, पण इथे आता टक्स घेतला तर तो विचित्र दिसेल ना, म्हणून याच्या बरोबर साईडला 1.5 इंच घेते आणि इथे मी टक्स मारते. टक्स पण जास्त मारायचा नाहीये, 3 इंचाचाच मारा. आपण रेग्युलर टक्स 4 इंचाचा मारतो, इथे मी फक्त 3 इंचाचा टक्स मारून घेणार. ओके, हाच मी तिकडे छापून घेते. आता आपण टक्स मारून घेऊया.
तर अशा प्रकारे आपला ब्लाऊजचा फायनल लुक रेडी आहे. आता इथे तुम्ही नॉट पण लावू शकता किंवा बटन पण लावू शकता. जर काटाचं कापड तुमच्याकडे उरलं असेल तर तुम्ही इथे बटन पण लावू शकता. आता माझ्याकडे काट जरा पण उरला नाहीये, त्यामुळे इथे मी नॉट लावणार आहे. किंवा तुम्ही कॉपर कलरचं बटन पण इथे लावू शकता. ओके, अशा प्रकारे हा ब्लाऊजचा बॅक पॅटर्न आपला रेडी झालेला आहे. माझ्याकडे थोडी लेस होती, ती लेस लावून मी इथे लटकन तयार करून घेतली. लटकन खरं तर ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर लावायची असते, पण मला तुम्हाला बॅक पॅटर्न पूर्ण दाखवायचा होता, त्यामुळे मी इथे लटकन लावून बॅक पॅटर्न रेडी करून घेतलेला आहे. तुम्हाला जर माझा बॅक पॅटर्न आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की हा बॅक पॅटर्न कसा झाला आहे. त्याचे माझे व्हिडिओ बघण्यासाठी माझे व्हिडिओजना लाईक करा, मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट करून सांगा की तुम्हाला माझ्याकडून कोणकोणते पॅटर्न शिकायला आवडतील. आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही मला कमेंट करून सांगितलात की 2 ते 3 वर्षाच्या मुलीचा फ्रॉक स्कर्टची कटिंग दाखवा, त्याचबरोबर कटोरी ब्लाऊजची कटिंग तुम्हाला हवी आहे आणि अजून एक कमेंट होती की वन पीसची कटिंग दाखवा. तर हे सगळे व्हिडिओ मी टाकीन, पण लगेच मला टाकता येणार नाहीत. नेक्स्ट वीक मध्ये मी बेबी फ्रॉकची आणि कटोरी ब्लाऊजचा व्हिडिओ टाकण्याचा ट्राय करेन. वन पीसची जी कटिंग आहे तो व्हिडिओ थोडा मोठा होईल, त्यामुळे तो मी एक थोड्या दिवसांनी टाकायचा प्रयत्न करेन. बाकी बेबी फ्रॉकचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पुढच्या आठवड्यात मिळून जाईल आणि कटोरी ब्लाऊजचा व्हिडिओ पण पुढच्या आठवड्यात तुम्हाला मिळून जाईल. आणि अशाच कमेंट करून मला सांगत जावा तुम्हाला कोणकोणते पॅटर्न माझ्याकडून शिकायला आवडत आहेत, म्हणजे मला पण व्हिडिओ करायला एक प्रोत्साहन मिळतं. आणि माझं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. Thank you.